सो गाईज, आज आहे माझ्या फ्रेंडकडे पार्टी, आम्ही चाललो आहे तिकडे. मला आत्ता उत खाली उतरल्यावर लक्षात आलं की मला ब्लॉग स्टार्ट करायचा होता. सो आम्ही निघालेलो आहोत. बाहेर पाऊस चालला आहे खूप जास्त, सो छत्रीही घेऊन चालली आहे. जस्ट असं स्नॅक्स वगैरे खाण्यासाठी तिच्याकडे चाललो आहे, पण असं एक म्हणून एकत्र जमतो, सगळ्या गप्पा गोष्टी होतात. आणि येस, तिथेच तसं आता होणार आहे सर्व. जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि आधीचा ट्रिपचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. I hope की तुम्ही बघितलेला असेल. सो चला पटकन निघते, मला एकटीलाच नेहमी उशीर होतो. चला निघूया. सो आम्ही निघालो आहे असे छत्रीमध्ये, आम्ही दोघं चाललो आहे, एका छत्रीतच आम्ही दोघं आहोत. आणि माझ्या एकटीची विंग इतक्या लांब आहे, बाकीच्या सगळे जवळपास राहतात. हां, तर मी सांगत होती की मी एकटीच लांब राहते, माझ्या एकटीची विंग जी आहे ती खूप लांब आहे, बाकीच्या सगळं जवळपास राहतात. मग त्या पटकन जमतात आणि मलाच जायला उशीर होतो. आत्ता निघाली आहे, पाऊस खूप चालला आहे, मज्जा पण येते. चला भिजू नको, तिकडून चल ना, इकडून जायचं आपल्याला.
हा, हे कुठलं काम करते?
व्यवस्थित चल, तिथे शेवाळ आलाय सगळं. चल.
इथेच पाणी आहे.
हे बघा, हे खाली जे घर दिसतंय ना तिथं जमल्या आहेत सगळ्या, आणि जायचंय आम्हाला वरती या विंगमध्येच.
मग हे का? हं?
हं?
हे?
हो, काल आलेलो ना. चला, झालं का? सो फायनली आम्ही तिच्या घरी पोहोचलेलो होतो आणि एक टायमिंग ठरवलेला होता की ह्या टायमापर्यंत यायचं आहे. सो त्याच्या दहा मिनटं आधीच ती बनवायला लागलेली होती, जेणेकरून सर्वांना गरम गरम भेटेल म्हणून. आणि मग इथे आम्ही सगळे अशा बसलेलो होतो, छान गप्पा मारत होतो. हे फक्त आमचा एक बहाणा होता की हे खायला आपण असं जमूया. एकतर आम्हाला गप्पा गोष्टी करायच्या होत्या, छान मस्ती करायची होती, पुढचे काहीतरी प्लॅनिंग करायचे होते. या बऱ्याच गोष्टींसाठी आम्ही एकत्र जमलेलो होतो. आणि हे असं काही बसणं होत नाही, तुम्हाला माहितीच आहे की सर्वांना कामं असतात आपापल्या घरी, पण एक असं काहीतरी शोधून काढलं ना की आज माझ्याकडे हे आहे, इथे या म्हणून, मग तेव्हाच कुठं जमणं होतं सगळ्यांचं आणि तेव्हाच काहीतरी प्लॅनिंग होतं. त्यानंतर जे चिकन सिक्स्टी फाय बनवलेलं होतं ते आम्ही मस्त एन्जॉय केलं. थोडेसे फोटोज, व्हिडिओ वगैरे हे सगळं काढलं आणि इथे आम्ही ना हे ॲज अ स्टार बनवण्याचा प्रयत्न करत होतो. दोन तीन टेक घेऊन मग हा व्हिडिओ बनलेला आहे. आणि आता friendship डे येईल तर त्या दिवशी पण ठेवायला आपल्याकडे एखादा व्हिडिओ पाहिजे म्हणून मग बरेचसे आम्ही व्हिडिओ बनवून घेतले आणि मग सगळ्यांनी आम्ही चिकन सिक्स्टी फाईव्ह एन्जॉय केला आणि इतकं टेस्टी बनलेलं होतं ना, आणि बिलकुल तिने परफेक्ट क्वांटिटीमध्ये सगळं बनवलेलं होतं, म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित उरून पुरून निघालं. आणि एक आमच्यामध्ये ही व्हेजिटेरियन होती, तिला जे आहे तर ते डोसे बनवलेले होते आणि ती डोसे खात होती.
मला तर असं झालेलं ना की तिला चिकन खाऊ घालून देऊ मी जबरदस्ती, पण म्हटलं तिला नाही सहन झालं वगैरे, कारण तिने आधीपासून खाल्लेलंच नाही आहे. आपली मस्ती एकाकडे राहून जाईल, तिलाच काहीतरी त्रास होईल, म्हणून मी ते सोडून दिलं, तिला नाही खाऊ घातलं. पण कधीतरी नक्की मी ट्राय करेल तिच्यावर की तिला चिकन खाऊ घालेल. तिने असं देवाचं वगैरे काही केलेलं नाही आहे, जास्ती असं खात नाही आधीपासून. सो मग तिला खाऊ घालायला काही हरकत नाही आहे आपल्याला. सो बघूया, ट्राय करूया आणि झाला सक्सेस तर तुमच्यासोबत पण शेअर करेलच मी. चला, घरी आलेली होती, मस्त एन्जॉय केला होता दिवसभर, तर एकदम मूड फ्रेश होता. पण संध्याकाळी असतं ना की नाही काहीतरी रिझन पाहिजे आपल्याला खिचडी टाकण्यासाठी. सो तसंच रिझन मी शोधून काढलं आणि म्हटलं आता खिचडी टाकते मी. म्हणजे आपल्या बायकांचं सोपं असतं की काहीतरी आहे, समजा बाहेर जास्त पाऊसही पडतोय ना तरी आपल्याला रिझन असतं की चला लाईट गेली आहे, पाऊस पडतोय ना, आज खिचडी टाकूया, आज थोडीशी दमली आज खिचडी टाकते, काहीतरी कारण शोधून आणतो आपण आणि खिचडी बनवतो. पण आता नवऱ्याला काही ती खिचडी जात नाही. मग त्यांनी एक पार्सल मागवलेलं होतं बाहेरून. ॲक्च्युली आमचा प्लॅनिंगच होता बाहेर जाण्याचा की बाहेर जाऊन जेवण करूया, पण पाऊस खूप चाललेला होता. सो त्यामुळे म्हटलं नको, मी घरीच बनवते. मग ते बोलतात मी पार्सल मागवून घेतो. मग आम्ही चिकन तंदुरी मागवलेली होती पार्सलमध्ये आणि खिचडी आणि चिकन तंदुरी हे असं आम्ही रात्रीचं जेवण जे आहे ते एन्जॉय केलं. आणि माझं तर असं झालं, सकाळी पण चिकन, संध्याकाळी पण चिकन, दोघं वेळेस चिकन खाल्लं गेलं. इथे जो मसाला मी दाखवत होती खिचडीसाठी तर त्या तो मी असा बनवलेला होता, प्रॉपर वेगळा मसाला बनवून बघितला आणि खरंच खिचडी खूप टेस्टी बनलेली होती. सो मी लसूण जेव्हा ठेचला ना तर त्याच्यामध्ये मी मॅगी मसाला आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली होती आणि मग त्यात थोडंसं त्यामध्ये अजून तेलही ॲड केलेलं होतं. ते असं ठेचून घेतलं आणि मग तो मसाला मी खिचडीत ॲड केला होता. खूप टेस्टी लागत होता. बाहेर बघा इतका जोराचा पाऊस चाललेला होता आणि भीतीही वाटत होती की पार्सल वेळेवर येतं की नाही येत आपलं, नाहीतर खिचडी पण थंडी व्हायची. पण पार्सल व्यवस्थित वेळेवर आलेलं होतं. सो हे असा आजचा दिवस होता आमचा. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. तुम्ही पण मैत्रिणींसोबत असाच एन्जॉय करतात का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींसोबत दिवस खूप छान जातो आणि आपण सर्व काही दुःख विसरून जातो. सो माझा असाच आजचा काही दिवस होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, subscribe करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.